ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गुहागर तालुक्यात उद्या गीते, आमदार जाधव यांची तोफ धडाडणार, महाविकास आघाडीचा प्रचाराचा झंझावत सुरू. रायगड लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार अनंत गीते यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर गुहागर तालुक्यामध्ये प्रचाराचा झंझावात सुरू झाला आहे.
उद्या अंजनवेल जिल्हा परिषद गट, गुहागर शहर, अजगोली पूर्ण गाव, पाटपन्हाळे जिल्हा परिषद गटातील उर्वरित गावांचा मेळावा उद्या सकाळी 10 वाजता भवानी सभागृह पालपेणे येथे आयोजित केला आहे. या सभेला महाविकास आघाडीचे उमेदवार अनंत गीते, शिवसेना नेते आमदार भास्कर जाधव, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सचिन कदम, तालुका प्रमुख सचिन भाईत, क्षेत्राध्यक्ष महेश नाटेकर, नेत्रा ठाकूर, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष विक्रांत जाधव, राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्रजी पवार गटाचे तालुका अध्यक्ष पद्माकर आरेकर, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष तसेच मित्र पक्षाचे कार्यकर्ते, नेते या सभेला उपस्थित राहणार आहेत. दुपारी 2 वाजता वेळणेश्वर जिल्हा परिषद गट पूर्ण तसेच उर्वरित पाटपन्हाळे गटाची सभा खारवी भवन हेदवी येथे आयोजित करण्यात आली आहे. निवडणुकीच्या प्रचाराच्या सभेला आमदार भास्कर जाधव यांची तोफ धडाडणार असून विरोधकांबद्दल ते काय बोलतात याबाबतची उत्सुकता कार्यकर्त्यांना लागून राहिली आहे. गुहागर विधानसभा मतदारसंघावरती आमदार जाधव यांचे पूर्णतः वर्चस्व आहे. त्यामुळे उद्यापासून होणाऱ्या या प्रचार सभेंना मोठ्या संख्येने महाविकास आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित राहणार असून भास्कर जाधव कोणावरती निशाणा साधणार याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून वेळणेश्वर गटात उबाठा गटाच्या माजी जिल्हा परिषद सदस्या सौ नेत्रा ठाकूर यांचाही दबदबा आहे. तसेच अंजनवेल जिल्हा परिषद गटामध्ये माजी जिल्हा परिषद अध्यक्ष विक्रांत जाधव यांचेही वर्चस्व आहे. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.